नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी अ, खंडोबाची यात्रा जी आहे ती उद्या दिनांक अ, एक तारखेला होणार आहे. या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी इथले अ, भाविक भक्त आहेत आणि इथले नियोजन करणारे बाळासाहेब मगर आहेत, त्यांच्याशी संवाद साधतोय. अ, काय सांगचाल, कसं नियोजन आहे यंदाच्या यात्रेचं?
यंदा यात्रा हळदी ए, देवाच्या हळदी या पंच एकवीस तारखेला झाल्या आणि अ, पंचवीस तारखेला देवाची लग्न झाली आणि सव्वीस तारखेला भरीत रोडकीचा महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आणि अ, एक तारखेला अ, रथोत्सव, ग्राम प्रदक्षिणा रथोत्सव होणार आहे, पार पडणार आहे आणि दोन तारखेला भेदी गाणी आणि त्याचप्रमाणे यात्रेच्या निमित्तानं अ, जनावराचं, खिल्लार जनावराचं भव्य प्रदर्शन भरवण्यात आले.
ओके. अ, ह्या अ, यात्रेमध्ये अ, कुठून भाविक भक्त येतात किंवा काय राहतं हे कुलदैवत?
हे मल्हारी माळसंघान खंडोबा देव हे सर्व महाराष्ट्रातील व मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भाविक भक्तांचं कुलदैवत आहे. त्यामुळे अनेक भागातून लोक या ठिकाणी येत असतात.
बरं. अ, या देवाचा इतिहास काय आहे? हा देव कुठून आला, इथं वर्षभर कशी पूजा असते किंवा काय काय कार्यक्रम असतात वर्षभर?
या ठिकाणी म- तीन मूर्ती आहेत. सुरुवातीला नळदुर्गवरून नळ नळदुर्गवरून अ, एक भक्त देवाची पूजा करत होता. त्याला कालांतरानं भक्ती करण्याचा अ, योग अ, येऊ शकला नाही, म्हणून त्यानं देवाकडे प्रार्थना केली की देवा, मी इथून पुढं तुझ्या भक्तीला येऊ शकणार नाही. तर देवानं त्याला सांगितलं, ज्या ठिकाणी तू आ- आ- राहशील की क- लाकडी को मुसळ खांबाला त्या ठिकाणी कोंब फुटले, म्हणजे पालवी फुटली आणि त्या ठिकाणी मी आलो असं समज. त्या अशा रूपानं देव या ठिकाणी आला आणि त्या वेळेपासून मोक्षदा एक एकादशीला यात्रा सुरू झालेली आहे.
अ, हे जे वर्षभर पूजा वगैरे कोण करतं, काय राहतं?
इथले पुजारी वर्षाला इथं सालकरी म्हणून बदलले जातात.
हम्म.
हे चालू वर्षी अ, हे पुजारी या ठिकाणी
हम्म.
किसन पुजारी म्हणून त्यांचं अ, पूजाच्या वर्षभर चालू आहे.
हम्म. अ, इथं महिलांना पण आपण मान देता पूजेचा, हे अ, कसं काय राहतं?
नाही, इथं मग सर्वांना कुलदैवत आहे, त्यामुळे महिला पुरुष सर्वांना या ठिकाणी सद्भावनेनं मोकळीक असते. दर्शनाला कुठेही अडचण येत नाही आणि सर्वांना समान संधी असते.
बरं. अ, या अ, जे खंडोबाचा इतिहास काय, म्हणजे इथं काय सांगतात की हा देव विहिरीत कुठं आला वगैरे काय, म्हणजे स्टोरी काय?
नाही, या या ठिकाणी तीन मूर्ती आहेत. ती मूळ मूर्ती आहे ती ती तरटीच्या देवळातून अ, तिथं बुंद्याखाली बसवलेल्या होत्या. त्याच्यानंतर ज्या वेळेला अफजल खान या अ, या भागातून शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी जात होता वाईला, त्यावेळेला मंदिरं भ्रष्ट करत चालला, त्यामुळं तिथल्या लोकांनी मन मूर्ती भ्रष्ट होऊ नयेत म्हणून त्या विहिरीत नेऊन गुपचूपणे अज्ञात लोकांनी ठेवल्या आणि ते कुणालाही माहीत नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे कालांतराने ते अफजल खानाची स्वारी गेल्यानंतर क- मंदिरात मूर्ती नाहीत मूर्ती नाहीत म्हणल्यानंतर गावकऱ्यांनी नवीन मूर्ती आणून त्या मंदिरात ठेवल्या आणि त्याच्यानंतर बरेच वर्षे गेल्यानंतर ज्या विहिरीत टाकलेल्या मूर्ती तिथून त्या बाहेर आणून परत मंदिरात अ, प्र- प्रतिष्ठापना केली त्याची. अशा प्रकारे तीन मूर्ती या ठिकाणी आहे.
बर. अ, हा खंडोबा अ, नवसाला पावला जातो किंवा नवस पूर्ण होतात, ते काय काय राहतं वगैरे सर?
इ- इथं म, इथं खंडोबाचं जागरण गोंधळ हे कुलदैवत असल्यामुळे प्रत्येकाला ज्याला ज्याला आहे ते करावंच लागतं आणि जे जे को- कोणी नवस करतील त्या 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 देवाला भक्तांच्या हाकेला देव अगदी जरूर पावतो अशी आख्यायिका आहे या ठिकाणी.
बरं, आता अ, यात्रेला जे भाविक भक्त येतात त्यांना काय सांगचाल की अ, इथून म्हणजे जी मेन मेन पेठ आहे तिथं काय होतंय, गर्दी जास्त होते किंवा वाहनं आत घालतात वगैरे, अशा लोकांना काय सांगचाल?
नाही, या मेन पेठेतनं दो प- दोन्ही विक्रीचे पाल असतात, त्यामुळे रस्ता थोडा अरुंदच असतो. परंतु येणाऱ्या भावी भक्तांनी कुठल्याही प्रकारचं टू व्हीलर वाहन आत घालू नये किंवा मोठ मोठी वाहनं आत आणण्याचा प्रयत्न करू नये. सगळ्यांनी सहकार्य करावं. मंदिराकडे येण्या येण्यासाठी चौबाजून रस्ता आहे, तर त्यांनी त्याचा वापर करून मंदिराकडे येण्यासाठी सहकार्य करावं.
बरं, आता उद्या जो रथ उत्सव आहे तो किती वाजता इथून रथ अ, हलणार, कितीला पोहोचणार किंवा कसं राहतं प्रदर्शन?
उद्या इ- इथं दुपारतीचा मान हा मगर पाटील घराण्याचा आहे आणि त्यानंतर ती दुपारती घेऊन मगर पाटील घराण्यातले स- सर्व भक्तजन अ, मंदिर रथाजवळ दुपारती घेऊन जातात.
हम्म.
त्यावेळेला कमीत कमी बारा पस्तीसच्या दरम्यान रथाचे दुपारती ब मंदिरातून बाहेर प पडण्याचा नियम आहे.
पूर्ण प्रदर्शन राहतं.
नंतर त्याच्यानंतर दोन रथ असतात, एक लक्ष्मीचा रथ आणि खंडोबाचा रथ. हे दोन्ही प्रदक्षिणा घेऊन अ, गाव प्रदक्षिणा पूर्ण करतात आणि परत ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्याच्या जोडीला सासन काठे असतात, अनेक पालख्या असतात, याच्या वाजंत्री हे असतात, सगळे सगळे प्रकारचे भाविक भक्त त्या ठिकाणी मुक्तपणाने आनंद घेत असतात.